सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या आवारामध्ये फळबाग आमराई फुलवण्याचं काम वाळवा तालुक्यातील गोटखिंडी गावच्या चला गाव घडवूया चळवळी अंतर्गत साध माणुसकीची या सेवाभावी संस्थेनं पूर्ण केलेलं आहे. हा उपक्रम अतिशय अभिनव आणि स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम आहे. वाळवा तालुक्यातील गोटखिंडी हे जे गाव आहे हे साधारणपणे 10,000 लोकसंख्या असलेलं आणि सांगली इस्लामपूर मार्गावरचं एक प्रमुख गाव आहे. या गावातल्या जिल्हा परिषदेची जी मराठी शाळा आहे तिला 100 वर्षाहून अधिक काळचा इतिहास आहे. पूर्वी ही वर्गशाळा दक्षिणाभिमुख 12 खोल्यांची आणि कौलारू अशी होती. 100 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या या कौलारू शाळेमध्ये गोटखिंडी गावातील अनेक पिढ्या घडल्या. समाजकारण, राजकारण, सांस्कृतिक विभाग या सगळ्या क्षेत्रामध्ये या शाळेनं चांगले विद्यार्थी घडवून चांगलं योगदान दिलेलं आहे. पूर्वी ही शाळा दक्षिणाभिमुख होती, पण वाऱ्यानं यातली कौलं उडाल्यानंतर अलीकडेच जिल्हा परिषदेने या ठिकाणी पूर्वेला तोंड करून 5-6 खोल्यांची अतिशय आकर्षक अशा प्रकारची इमारत बांधलेली आहे. त्याचबरोबर या शाळेच्या भिंती बोलक्या करण्यात आलेल्या आहेत. भोवताली तटरक्षक अशा प्रकारची भिंत बांधण्यात आलेली आहे. आणि मग ह्या शाळेशी असणारी आपली बांधिलकी जपण्यासाठी म्हणून चला गाव घडवूया चळवळीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला. अर्थात ह्या चळवळीतले कार्यकर्ते हे दरवर्षी वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, वृक्ष संगोपन यामध्ये व्यस्त आहेत. यापूर्वी गोटखिंडी गावातील संतोषगिरीच्या डोंगरावर आणि मल्लिकार्जुनच्या डोंगरावरती वृक्षारोपण यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर ह्या मल्लिकार्जुन डोंगरावरची झाडं जगवण्यासाठी तरी ऐन उन्हाळ्यामध्ये संस्थेचे कार्यकर्ते भीमराव मोरे आणि हैबत माळी हे डोंगरावरती जाऊन ते झाडं जगवण्यासाठी प्रयत्न करत होते. तेव्हा वृक्ष लागवडीची परंपरा असलेल्या या लोकांनी शाळेच्या आवारामध्ये फळबाग फुलवण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयामध्ये गोटखिंडी ग्रामपंचायत, गावातली तंटामुक्ती समिती आणि प्राथमिक शाळेची शाळा व्यवस्थापन समिती यांनी देखील ही योजना उचलून धरली. आणि मग फळबाग लागवड करण्यासाठी म्हणून पाचवड फाट्यावरील यश बायोटेक असेल किंवा इस्लामपूर, कोल्हापूर या सगळ्या परिसरामध्ये रोपवाटिकांना भेटी देण्यात आल्या आणि भेटी दिल्यानंतर या ठिकाणी केशर आंबा ही डबल बाड्याची 4 फूट उंचीची 120 रोपं लागणीसाठी आणण्यात आणली आणि मग अगदी शास्त्रीय पद्धतीनं 14 बाय 8 फूट असं अंतर ठेवून ही लागवड करण्याचा निर्णय झाला. अर्थात हा निर्णय झाल्यानंतर या शाळेच्या परिसरामध्ये सुरुवातीला काही छोटी झुडपं होती, तण होतं, सपाटीकरण करणं गरजेचं होतं. ह्या परिसराची स्वच्छता मोहीम राबवणं गरजेचं होतं आणि ही स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी माजी सरपंच सुनील गावडे यांनी दिवसाचे 12-12 तास या परिसरामध्ये काम केलं आणि आपण म्हणजे मोठ्या चारित्र्याचा छोटा माणूस आहोत हे सुनील गावडे यांनी सिद्ध केलं. ह्या स्वच्छता मोहिमेसाठी राजाराम बापू कारखान्याचा JCB या परिसरामध्ये 3 दिवस काम करत होता आणि मग ह्या अल्प परिसरानंतर ह्या शाळेच्या परिसरातली कामं करण्यासाठी प्रकाश पाटील, दीपक लोंढे यांच्याही सतत फेऱ्या चालू होत्या. मग शाळा मैदानाचं सपाटीकरण करण्यात आलं, JCBच्या सहाय्यानं खड्डे खोदाई करण्यात आली आणि मग 5-6 रोपवाटिकांना भेट दिल्यानंतर पाचवडच्या यश बायोटेकमधनं रोपं आणण्यात आली. ही झाडं जगावी, त्यांचे संगोपन नीट व्हावं यासाठी या परिसरामध्ये ठिबक सिंचनाची व्यवस्था ही वृक्षारोपणाच्या दिवशीच पूर्ण करण्यात आली. झाडांना काट्याने आधार देण्यात आला. आता अजून शाळेच्या कंपाऊंडची दुरुस्ती करणं गरजेचं आहे. या आंबा, केशर आंबा लागवडीची वातावरण निर्मिती करताना व्हॉट्सअप ग्रुपवरती सातत्यानं भल्या माणसा आळस झाड, आपल्या शाळेत लाव झाड किंवा साने गुरुजींचं कावळा म्हणतो काव काव, माणसा माणसा झाड लाव, अशा काव्यपंक्तींचा प्रचार वातावरण निर्मितीसाठी करण्याबरोबरच एक झाड शाळेसाठी अशी संकल्पना राबवली आणि गावातून लोकवर्गणीचा जोरदार प्रवाह सुरू झाला. म्हणजे या संस्थेच्या कार्यक्रमाला लोकवर्गणीची लाईफलाईन ही नेहमीच मजबूत असते. पण यावर्षी अवघ्या छोट्या नोटीसनं सुद्धा 128 वर्गणीदारांनी वर्गणी दिली. त्यामध्ये विशेष उल्लेखनीय म्हणजे गावात राहत नसलेले, मुंबईला असलेले दत्तात्रय बामणे किंवा गोव्याला असलेले जयसिंग चिंगटे, त्यांच्यापासून ते रोजंदारी करणारे पांडुरंग खैरमोडे यांच्यापर्यंत जवळजवळ 128 वर्गणीदारांनी 200 रुपयापासून 2,500 रुपयापर्यंत या लोकवर्गणी या ठिकाणी लोकांना दिली आणि या ठिकाणी हे सिद्ध झालं की सामान्य माणसाने जर आपल्या कर्तृत्वाला जाग आणली तर मोठं काम उभं राहू शकतं. त्यामुळे ह्या शाळेच्या आवारामध्ये 200 केशर आंब्याची झाडं लावताना सरपंच दीपाली पाटील यांच्यासह गावातील सर्व गटातटांचे, राजकीय पक्षांचे नेते मंडळी आवर्जून उपस्थित होती. या फळझाडांच्यामुळे मुलांसाठी फळं उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर तातडीनं या ठिकाणी ठिबक सिंचन व्यवस्था केल्यामुळे ही झाडं जगायला काही म्हणजे काही अडचण येणार नाही. आणि या सगळ्या उपक्रमामध्ये गोटखिंडी गावामध्ये अगदी केतनराज स्पर्धा परीक्षा केंद्र जे आहे काशीनाथ गावडेंच्या मार्गदर्शनाखालचं, त्यांच्या शाळेतल्या मुलांच्या सहित ते ज्येष्ठ नागरिकांच्यापर्यंत सर्व प्रकारच्या सर्व वयोगटातील लोक ह्या मोहिमेमध्ये सहभागी झालेले होते. म्हणजे ही वृक्ष लागवडीची परंपरा जपताना 60च्या पुढचे अनेक नागरिक होते. म्हणजे त्यांनी हे सिद्ध केलं की लय सापडली की माणूस वय विसरतो. या उपक्रमामध्ये लोकवर्गणीचा जसा सहभाग होता तसं प्रत्यक्ष राबणाऱ्या लोकांचा देखील ह्या ठिकाणी मोठा सहभाग होता. त्यामुळे हे जे वृक्ष लागवडीचं काम आहे हे काम भविष्यकाळामध्ये देखील आपण सुरू ठेवणार आहोत असं संस्थेचे कार्यकर्ते धनंजय थोरात आणि बाजीराव माळी यांनी सांगितलं. या कामामुळे हे सिद्ध झालेलं आहे की team work makes dream work, म्हणजे सांघिकरित्या जर एकत्रित काम केलं तर स्वप्नवत अशा प्रकारचं काम उभं राहू शकतं, हे ह्या शाळेतल्या वृक्ष लागवडीमुळे सिद्ध झालेलं आहे. तेव्हा गोटखिंडी हे गाव सांगली जिल्ह्यातलं पहिलं गाव असं ठरलेलं आहे की ज्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेच्या आवारामध्ये 200 आंब्यांची झाडं लावून आमराई विकसित करण्याच्या संकल्पाला सुरुवात केलेली आहे. हा जो उपक्रम आहे हा उपक्रम स्तुत्य आहे, त्याचबरोबर अनुकरणीय आहे. त्यामुळे अन्य गावातील लोकांनी देखील आपल्या शाळांचा परिसर झाडांनी सुशोभीकरण करण्याबरोबरच मुलांना खाण्यासाठी फळबाग लागवड करावी अशी आमच्या चॅनलच्या वतीनं विनंती.